राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे पाच ते सहा जणांनी मिळून विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्यानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधले. त्यानंतर त्याला मुळा नदीपात्रामध्ये असलेल्या एका विहिरीमध्ये टाकून त्याचा खून करण्यात आला. सदर घटना दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी उघडकीस आली असून या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातल्या शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एक तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकानं स्थानिक तरुणांच्या मदतीनं बाजेवर ठेवून मृतदेह विहिरीतून बाहेर काढलाय. सदर मृतदेह हा विजय अण्णासाहेब जाधव, वय वर्ष तीस, राहणार आरडगाव, बिरोबानगर याचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव हा दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी कामावर गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांबरोबर शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेत विजय जाधव याच्या मित्रांबरोबर भांडण झाले. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी चार ते पाच जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली आहे. त्यानंतर सकाळी विजयचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडके आणि चप्पल विहिरीमध्ये पाण्यामध्ये आढळून आले. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेतील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या घटनेनंतर इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथकं रवाना झाली. विजय जाधव याचा कोणत्या कारणानं आणि कोणी कोणी खून केला हे समजू शकलेलं नाही. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. विजय जाधव याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं, सहा भाऊ असा मोठा परिवार आहे.
मी रमेश माधव जाधव, आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. तो ज्या कारण मी मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं दोन चार जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारीत होते, त्याला मारीत होते. तर मग मी ती चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी पाचला गेलो तर पाचच्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो चार पाच जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला आणि कंप्लेंट द्यायला आलो. मग त्याच्यानंतर घरच्याने विहिरीत तिथं डो डोकल्याच्या ना डोकले जाऊन तर विहिरीत दांडा आणि त्याची चप्पल पडेल होती तिथं. त्या त्या संशयानं मग गळ आणून त्याला काढण्यात आलं आणि मग आता इथं आणलेलं आहे. पण असं आमची इच्छा आहे का पोलिसांना एक कठोर याची चौकशी करून यांना शिक्षा द्यावं. राहुल जगदाने आम्ही सकाळी पकडला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला. अजून त्याच्याबरोबर चार पाच आहेत आरोपी, ते पोलिसांनी त्याची चौकशी करावा आणि कोर्ट का सजा द्यावी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.